नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. डॉक्टर विनायक पवार यांना शाहीर दादा कोंडके स्मृती पुरस्कार जाहीर. पेण येथील डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालयाचे प्राध्यापक तथा गीतकार, कवी, अभिनेते डॉक्टर विनायक हाबू पवार यांना ज्येष्ठ हास्य अभिनेते शाहीर दादा कोंडके यांच्या नावाने देण्यात येणारा शाहीर दादा कोंडके स्मृती पुरस्कार गीतकार विभागातून जाहीर झाला आहे. आजवर अनेक दिग्गजांना हा पुरस्कार मिळालेला आहे. यामध्ये ज्येष्ठ चित्रपट निर्मात्या सुषमा शिरोमणी, गीतकार किशोर कदम, शाहीर नंदेश उमप, दिग्दर्शक प्रवीण तरडे, अभिनेते प्रसाद ओक, गायक सुदेश भोसले यांचा समावेश आहे. डॉक्टर विनायक पवार यांनी आजवर अनेक सुपरिचित गीतं लिहिली आहेत. त्यांचे तुझ्या रूपाचं चांदणं, मला अंगुराचं, दबक्या पावलांनी आली बकुळा आदी गाण्यांनी महाराष्ट्र नव्हे तर देशाला वेड लावले आहे. त्यांच्या गीतकार विभागातील कौतुकास्पद आणि प्रदीर्घ योगदानाबद्दल शाहीर दादा कोंडके स्मृती गौरव पुरस्कार 1 जून 2025 रोजी रात्री 8 वाजता शाहीर अण्णासाहेब साठे नाट्यगृह, राणीबाग, भायखळा येथे प्रदान होणार आहे. हा पुरस्कार महाराष्ट्र सांस्कृतिक अभिनय न्यास संयोजनातून दादा कोंडके यांचे नातू ॲडव्होकेट अनिरुद्ध मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे. डॉक्टर विनायक पवार यांना हा पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल सर्व स्तरातून त्यांचे अभिनंदन केले जात आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.